शंभराव्या नाट्यसंमेलनाची तयारी पूर्ण. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या वतीने बीडमध्ये शंभराव्या नाट्य संमेलनाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या संमेलनाची तयारी पूर्ण झाली असून पाच हजार नाट्य रसिक बसतील अशी व्यवस्था करण्यात आली. बीड शहरातील माने कॉम्प्लेक्स परिसरातील मैदानावर मागील आठ दिवसांपासून संमेलनाची तयारी सुरू होती. आज संमेलनाची तयारी पूर्ण झाली असून आयोजक योगेश क्षीरसागर यांनी व्यासपीठाची पाहणी केली. उद्या लावणी महोत्सवाने नाट्य संमेलनाची सुरुवात होईल. विभागीय नाट्यसंमेलन असल्याने विविध कलाकार यासाठी हजेरी लावणार आहेत, अशी माहिती आयोजक योगेश क्षीरसागर यांनी दिली आहे. काय म्हणतात योगेश क्षीरसागर, ऐकूया त्यांच्या शब्दात.
तयारी झालेली अं, उद्या किती वाजता?
आपण पाहताय अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचं शंभरावं नाट्यसंमेलन आणि त्याचा विभागीय कार्यक्रम बीड येथे होत आहे. आणि हा कार्यक्रमानिमित्त जागरचा कार्यक्रम हा गेल्या तीन दिवसापासनं हा चालूच आहे आणि उद्यापासनं मुख्य रंगमंचावर कार्यक्रम आपण घेत आहोत. उद्या संध्याकाळी सहापासनं हे कार्यक्रम चालू होतील आणि मुख्य उद्घाटनाचा कार्यक्रम हा दोन तारखेला सकाळी साडेदहाला होईल. त्याआधी आठ वाजता नाट्यदिंडी ही बीड शहरातून निघणार आहे. त्यात विविध शाळेतील, महाविद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनी, सिने आणि नाट्य कलाकार महाराष्ट्रातले सगळे उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर या ठिकाणी मंगळागौरव हा शास्त्रीय संगीत होऊन उद्घाटन सोहळा होईल. त्यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब हे उद्घाटक राहणार आहेत आणि या नाट्य परिषदेचे विश्वस्त नामदार उदयजी सावंत साहेब हे अध्यक्ष राहतील. त्यांच्या समवेत क्रीडा मंत्री संजयजी बनसोडे साहेब आणि महिला बाल विकास मंत्री आदरणीय तटकरेताई हे आणि जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, नाट्य कलावंत, आजी माजी अध्यक्ष नाट्य परिषदेचे हे सर्व उपस्थित राहणार आहेत.
ही पर्वणी आहे, नेमकं काय भावना?
हो, नक्कीच. बऱ्याच वर्षांपासनं, कोविडपासून आपण बघता एखादा मोठा सांस्कृतिक कार्यक्रम बीड येथे झालेला नाही आणि त्यामुळेच ही सांस्कृतिक परंपरा बीड शहराची आणि जिल्ह्याची पुढं चालवण्यासाठी आम्ही या शंभराव्या नाट्यसंमेलनाचा जो कार्यक्रम आहे तो बीड येथे घेण्याचं ठरवलं.